20 सज्ज राहायचंय. सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 10 आणि तिघात लढत चालू झाली 10 मध्ये. 11 ते 20 सज्ज राहायचंय. ओपनचा रणसंग्राम आहे, कसा दुरळा उडतोय. तिघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर. येऊ द्या 11 ते 20 च्या बैलगाडी मालक, येऊ द्या गाड्या. गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी तनिष लक्ष्मण सेठ पाटील, खारघर, नवी मुंबई ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सुंदर गाडी पळाली. जॉन आणि मॉन्टीची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. ऋषी ड्रायव्हर कुळक जायकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. येऊ द्या 11 ते 20 च्या बैलगाडी मालक गाडी येऊ द्या.